स्मशानभूमीतील नासधूस झालेल्या साहित्याची पुन्हा उभारणी करा, खानापूर परिसरातील नागरिकांची मागणी. थेट स्मशानभूमीत उपोषण. खानापूर येथील स्मशानभूमीत गुत्तेदाराने बांधकाम करताना केलेल्या हलगर्जीपणामुळे नासधूस झालेल्या साहित्याची पुन्हा उभारणी करावी या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी थेट स्मशानभूमीतच उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात भाई कीर्तिकुमार बोरांडे, माऊली काळे, बालाजी मोहिते, बळीराम शिंदे, बाळासाहेब गोडबोले, वसंत शिंदे, कुणाल गायकवाड, ऋषिकेश मोहिते, भैया मोहिते, धम्मदीप मोगले, रवी भंडारे, विशाल सूर्यवंशी, अजय खाडे, अमोल मोहिते, सोपान घायाळ, राजू बोगाने, पवन शिंदे, गोविंद रेड्डी, अनिल जाधव, लल्ला मोहिते, अंकुश गिरी, गजानन लव्हाळे, विलासराव मोहिते, पवन आगलावे, गोविंद जाधव, बाळासाहेब मोहिते यांचा समावेश आहे.
स्मशानभूमीमध्ये मूलभूत सुविधांसाठी आम्ही वारंवार अर्ज दिले 2-3 मागच्या वेळेस आणि एक गुत्तेदारानं इथं एक गट्टूचे काम केले. त्या गट्टूच्या कामामध्ये आमचे लोकवर्गणीतून जे बेंच उभे केले होते, आम्ही बसले होते, 30 एक बेंच होते. ते बेंच आमचे त्यांनी काढून बाजूला ठेवून ते मोडकळीस आले. त्यांनी नंतर बसिले पण नाही. लोकवर्गणीतून आम्ही पूर्ण एरियाला पाईपलाईन केली होती झाडांना पाणी देण्यासाठी, ती पण त्यांनी काही दुरुस्त केली नाही, ती पण मोडून टाकली सगळी. त्यानिमित्तानं आम्ही हे उपोषण आज हे केलेलं आहे, चालू केलेले आहे. आम्ही 8 दिवसाखाली एक निवेदन दिलं होतं आणखीन आयुक्त साहेबाला आणि 24 तारखेपर्यंत 23 तारखेपर्यंत दखल घ्या, नसता उपोषणात बसू असं सांगितलं होतं. त्यांनी आज आणखीन एक दखल घेतली नाही, त्यामुळं आम्ही आज नाईलाज जास्त उपोषणाला बसलो. आम्ही मागण्या मान्य होईपर्यंत इथून उठणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत इथून उठणार नाहीत आम्ही. कायम उपोषण म्हणजे 7-8 दिवस लागू, किती दिवस लागू, काही अडचण नाही.
इथं खानापूर स्मशानभूमी, खानापूर स्मशानभूमी जवळपास कार्य आपलं शेंद्रा, बलसा आणि इथला जवळपास 7-8 किलोमीटरचा परिसर, इथले सर्वांचे अंत्यविधी आपल्या ह्या स्मशानभूमीत होतात. ही जवळपास नाही नाही म्हणलं तरी 15 ते 20 हजार लोकसंख्येला एक स्मशानभूमी ही खानापूरची. तर इथं काही सुविधा नाहीत. आम्ही स्वखर्चातून पाईपलाईन केली ती, आम्ही स्वतः केली ती पाईपलाईन झाडासाठी, तीसुद्धा त्या गुद्दारानं काढून टाकली. त्याचबरोबर लोकवर्गणीमधून इथं बेंच केली ते लोकांना बसण्यासाठी, ते सुद्धा त्या सुशोभीकरणाच्या कामामध्ये, त्या गटू बसण्याच्या कामामध्ये ते काढण्यात आले. तर आमची एवढीच मागणी होती की बाबा ती बेंच बसून द्या. तर आम्ही काय त्याला काय दुसरं मागणीसुद्धा केलं नाही त्या गुद्दाराला. जे पहिले 30-40 बेंच होते बसण्याकरता तेच बसून द्या एवढीच मागणी केली. पण ते हायगाय केली गुद्दारानं. महापालिकेला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला, ते इंजिनियरला सांगतो, इंजिनियर म्हणतो गुद्दारा सांगतो, गुत्तेदार इंजिनियरचा मेळ आहे, दोघांना बी हे कामं केले नाहीत. म्हणून नाईलाजानं आम्ही 8 दिवसाखाली निवेदन दिले, तेव्हा आमचे 7-8 दिवसात जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही स्मशानभूमीमध्येच उपोषणाला बसणार आहोत. तर आज 24 तारखेला आम्ही बसलो उपोषणाला.
आम्ही सर्व खानापूर येथील रहिवासी आज आमच्या स्मशानभूमी येथे उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही वेळोवेळी महापालिका निवेदन देऊनसुद्धा आमच्या मागण्या काही त्यांना मान्य केलेल्या नाही. आज आम्हाला नाल्याचं उपोषणाला आम्ही आज सुरुवात केलेली आहे. अजून पण आम्हाला प्रशासनाकडून कुठली बी अजून निरोप आलेला नाही आणि कोणी दखल बी नाही घेतलेली. आज आम्ही फक्त युवा पुरुष मुलं बसलो, जवान मुलं. उद्या आमचे लहान लेकरं, आईवडील, लेकरा बाळासोबत येऊन आम्ही उद्या उपोषणाला पुन्हा सुरुवात करणार आहोत आणि उपोषण चालूच राहणार आहे. जोपर्यंत आमची प्रशासन आमच्या मागण्याची दखल घेणार नाही तोपर्यंत उपोषण ही चालूच राहणार आहे.